बातमी शहापूर तालुक्यातून समोर आली आहे. शहापूर तालुक्यातील वाशिंद जवळील भातसई आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना उलट्या त्रास जाणवू लागल्याने त्यांना रुग्णालयात दाखल केले असल्याचे समोर आलेले आहे. शहापूर तालुक्यातील वाशिंद जवळील भातसई येथील संत गाडगे महाराज प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना उलट्या त्रास जाणवू लागल्याने त्यांना शहापूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केले असल्याचे समोर आलेले आहे. यामध्ये एकशे नऊ विद्यार्थ्यांवर उपचार सुरू असून त्यांची आता प्रकृती स्थिर असल्याचे समजते. मिळालेल्या माहितीनुसार वाशिंद जवळील भातसई आदिवासी आश्रमशाळेमध्ये विद्यार्थ्यांना उलट्या होण्याचा त्रास जाणवू लागल्याने त्यांना उपचारासाठी शहापूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. सदरचे विद्यार्थ्यांना जेवणातून बाधा झाल्याचे समोर आलेले आहे. वाशिंदजवळील भातसई येथे गाडगे महाराज ही संस्थेची आदिवासी आश्रमशाळा आहे. वाशिंद येथील एका कुटुंबाने त्यांच्या श्राद्ध कार्यक्रमानिमित्त येथे आज दुपारी जेवणाची व्यवस्था केली होती. शाळेतील एकशे नव्वद विद्यार्थी, वीस ते बावीस कर्मचारी व आलेल्या कुटुंबातील दहा ते बारा सदस्य यांनी जेवण केले. या जेवणानंतर काही विद्यार्थ्यांना त्रास जाणवू लागला, त्यामुळे त्यांना शहापूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. यामध्ये विद्यार्थ्यांना उलटी होऊन अस्वस्थ वाटू लागल्याने त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू करण्यात आले आहेत. सदरचे जेवण हे शाळेत बनवले नसून आलेल्या कुटुंबियांनी बाहेरून आणले होते असे संस्थेचे संचालकाकडून सांगितले जाते. दरम्यान सदर रुग्णालयामध्ये शेहेचाळीस विद्यार्थी व त्रेसष्ट विद्यार्थिनी असे एकूण एकशे नऊ विद्यार्थी उपचार घेत आहेत. तर सर्वांवर योग्यरित्या उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे रुग्णालयातून सांगितले जाते.